नमस्कार मित्रांनो, VESAVCHA NAKHWA या युट्यूब चॅनल तुमचं पुन्हा स्वागत आहे. आज आपण रेसिपी बनवणार आहे, म्हणजे चिंबोऱ्यांची. कोळी लोक त्याला चिंबोरी बोलतात, मोरी आणि असं खेकडे बोलतात. तर आपण खेकडे आहेत ना मसाल्यामध्ये भरणार आहेत, ते म्हणजे कोळी लोक वाटण्यामध्ये भरतात तसं आपण मसाल्यामध्ये भरणार आहे आज. तर आज आपली रेसिपी असेल खेकडे मसाल्यात भरण्याची. तर आपण तुम्हाला दाखवतो कशी आपण आज आजची रेसिपी आहे आणि पुरी पूर्ण बघा व्हिडिओ मित्रांनो. आज आपण रेसिपी घरी बनवणार आहे, जबरदस्त एक नंबर बनवणार आहे. चला या. तर मित्रांनो बघा आपले खेकडे बघा आजचे, एक नंबर साईज आहे. हे बघा कसे मोठे मोठे आहेत, हे बघा साईज बघा, हाताशी मोठे आहेत मित्रांनो. तर आपण याची रेसिपी बनवणार आहे. तुम्हाला आता हे साफ करून दाखवतो मित्रांनो. चला हे बघा असं खोलायला लागते, त्याच्यानंतर हे साफ करायला लागते. हे बघा मित्रांनो, व्यवस्थित साफ करा, कारण की व्यवस्थित साफ झाल्यानंतर खायला पण मजा येईल. कचरा बिचरा आपला जसा पोटात असते तसा त्यांचं ते इथे पिशवी असते, ती साफ करायला लागते. जशी बघ आता मी काढली, त्याला आपण वाटल्यामध्ये भरायला रेडी झाली. ही दुसरी जशी आहे तिला पण आपण साफ करून घेऊ. हे बघा ही पिशवी आहे, ही साफ करायला लागते. ही बघा मित्रांनो फिमेल आहे, म्हणजे याच्यात सुकं कवाट निघणार. हे बघा यू शेप म्हटलं म्हणजे फिमेल, याच्यात गाबोली निघणार. हे बघा गाबोली बघा, ही यो कचरा यो काढायचा. हे बघा व्यवस्थित साफ केलं ना काय सगळी घाण त्याची निघून जाईल.
तर मित्रांनो, जशी पहिला आपण दाखवली फिमेल होती आणि मेल आहे, म्हणजे यू मध्ये सरळ आकार असल्यावर मेल. तर याच्यात कवाट नाही निघणार बहुतेक. हे बघ, याच्यात सुकं निघालं, त्याच्यात कवाट निघालं. हे साफ करायचं. हे बघा, याच्यात पिशवी असते, ही पिशवी व्यवस्थित काढायची, म्हणजे परत व्यवस्थित असंच ठेवायचं. म्हणजे याच्यात आपण जे बी मसाला भरणार आहे तो याच्यात भरणार आहे, याच्यात आणि याच्यात, आणि व्यवस्थित असं पॅक करून शी परत आपण बनवणार आहे. चला, जे खेकडे मसाल्यात भरणार आहे त्याला आपण यो यो सगळं यूज करणार आहे. कांदा बिंदा आहे, तुम्हाला दाखवतो बघा. यो कांदा आपण एक कांदा घेतला भाजूनशी, त्याच्यात आपण चार काजू घेतलेले आहेत, अख्खा गरम मसाला घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे आणि चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्या कोथिंबीर आहे, मिरच्या आणि एक खतखत आहे, नारळ घेतलेला आहे अर्धा भाजूनशी आणि त्याच्यानंतर चवीसूर मीठ घेतलेलं आहे. हे जर आपण पूर्ण मिक्सर मध्ये वाटून घेऊ, पहिला अगोदर मस्तपैकी वाटून घेऊ. वाटल्यानंतर आपण आपले जे खेकडे आहेत ते मसाल्यामध्ये भरायला सुरू करू. चला, या आपण आता वाटून घेऊया. व्यवस्थित कापून पण घेतलेलं आहे, लसूण बिसून सर्व नारळ बिरळ आपण टाकायला सुरुवात करूया. म्हणजे हे वाटून घेऊया, याच्यात सगळं मिक्स केलेलं आहे, मिक्स करून शी टाकून घेऊया व्यवस्थित. याला वाटून बिटून शी आपण भरायचं घेऊ. तेल टाकूया पहिला. कांदा घेतलेला आहे शिजवायला, त्याच्यात आपण टाकणार घरगुती मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. तर आपण कांदा शिजवायला घेऊया. कांदा शिजवून घेऊया आपण तेलात. कांदा थोडा शिजल्यानंतर आपण मसाला टाकून घेऊ.
शिजत आलेला आहे, त्याला एक उफाला आलेला आहे. आता याच्यात आपण मसाला शिजवू आपला, जो पण आपण खेकड्यात टाकणार आहे तो. आपला कांदा शिजून झालेला आहे. पंधरा मिनिट आपण कांदा शिजवायला ठेवलेले. आता त्याच्यानंतर आपण जो मसाला बनवलेला आहे तुम्ही बघू शकता. मसाला अं, कांदा बिंदा सर्व आपण टाकलं, अं, नारोल बिरोल सगळं वाटून आपण मसाला घेतला. तर आपण शिजवायचा घेऊया, तो शिजवायचा घेऊया आपण आता. आता आपण शिजल्यानंतर आपण आपली जे खेकडे आहेत ते मसाल्यात भरायचे घेऊ. बघा मित्रांनो, व्यवस्थित त्याला शिजू दे. शिजल्यानंतर आपण आपले जे खेकडे आहेत ते मस्त चमचमीत भरून घेऊ आणि तुम्हाला दाखवू कशी झालेली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपलं वाटलं झालेलं आहे मस्त. आणि याच्यात आपण लाल कोली मसाला, हळद आणि चवीसूर मीठ ॲड करू, कारण की याला चमचमीत चव येईल. तर मित्रांनो बघा, लाल मसाला, हळद आणि मीठ आपण त्याने ॲड केलेलं आहे. आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. दिसतंय का? हा, मस्त व्यवस्थित त्याला मसाला बिसाला मिक्स झाल्यानंतर आपण थोडा थोडा. तर मित्रांनो आपली बघा वाटलं जे बी आहे आपण ते मिक्स बनवलेलं रेडी झालेलं आहे. आता आपण याला आपले खेकड्यात भरायचं सुरू करूया. चला, ह्यो असा भरला जाते मसाला, व्यवस्थित पॅक करायचा याला आणि याला तर दुसरी घेऊया आपण. हे बघा, दुसरी घेऊया, दुसरी पण तशीच सेम भरून घेऊया. आपण भरून घेतली. तर मित्रांनो आपली खेकडे मसाल्यात भरून झालेले आहेत. आपण आता त्याला व्यवस्थित गॅस चालू करून शिजायला ठेवू. थोडं तेल टाकून घेऊ आपण, थोडं तेल टाकून घेऊ.
आणि जे आपलं मसाला जो बनवलेला आहे त्याचं पाणी आहे तेच पाणी आपण त्याच्यात बघू शकता तुम्ही. आणि त्याला शिजत ठेवू आपण, ते वीस मिनिटं शिजत ठेवू आणि त्याच्यानंतर डिश रेडी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपली रेसिपी रेडी झालेली आहे. आपले खेकडे मसाल्यात भरलेले आहेत, बघू शकता. टाकून खाऊया आणि खाऊनशी तुम्हाला सांगतो कशी झालेली आहे. चला मित्रांनो, तर मित्रांनो आपली रेसिपी रेडी झालेली आहे आपली खेकड्याची. बघा खेकडा बघा आपला कसा भरलेला आहे, वाव जबरदस्त एकदम. आणि हे बघ गरम गरम आहे मस्त. तुम्हाला दाखवतो कशी झालेली आहे. पहिला आपण टाकून घेऊ लिंबू. हे बघा एक नंबर झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला जर आवडली अशी ही रेसिपी तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि लगेच भेटू अशी नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत चला बाय.